नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी नवीन पाच योजना चालू केलेल्या आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या या पाच योजना आहेत ज्या पेन्शनधारकांना लागू केल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया केंद्र सरकारने कोणत्या पाच योजना पेन्शनधारकांसाठी चालू केलेल्या आहेत. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी पाच नवीन योजना सुरू केल्या आहेत. तुम्हाला माहिती आहेत का त्या योजना? चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाचही योजना पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, केंद्र शासनाने देशभरातील निवृत्ती वेतनासाठी अनेक महत्त्वपूर्ण सुविधा घोषित केल्या आहेत. याचा सुमारे एक कोटी पेन्शनधारकांना फायदा नक्कीच होणार आहे. काय आहे सुविधा, काय आहेत नवीन काढलेल्या योजना, चला तर जाणून घेऊया. पेन्शनधारकांसाठी ज्या योजना सुरू केल्या आहेत त्यामुळे त्यांना आर्थिक आरोग्याच्या गरजा पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. या सर्व योजनेचा पेन्शनधारकाला नक्कीच फायदा होणार आहे. योजना क्रमांक एक, यामध्ये पहा, व्हॉट्सअप पेन्शन स्लिप सुविधा. यामध्ये आता पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन स्लिप देखील मिळू शकते. म्हणजे की मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी पहिले बँकेमध्ये जाऊन स्लिप घ्यावं लागत होती, आता त्यांना व्हॉट्सअपवरती देखील पेन्शन स्लिप सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. योजना क्रमांक दोन, केंद्र सरकारकडून पेन्शनधारकांसाठी एक टोल फ्री क्रमांक जाहीर केलेला आहे. मित्रांनो, या संदर्भात जर पेन्शनधारकांना कुठल्याही प्रकारची मदतीची आवश्यकता असेल, जसे की आरोग्यसेवा, एखाद्याची तुम्हाला अधिकाऱ्याची तक्रार करायची असेल तर यासाठी तुम्हाला केंद्र शासनाकडून एक टोल फ्री क्रमांक जाहीर केलेला आहे. तो क्रमांक आहे चौदा पाच सदुसष्ट. चौदा पाच सदुसष्ट हा टोल फ्री क्रमांक आहे मित्रांनो. यासाठी यावरती तुम्ही संपर्क साधून तुमची तक्रार नोंदवू शकता. योजना क्रमांक तीन, मित्रांनो, यामध्ये भ्रष्टाचार विरोधात तुम्ही हेल्पलाईन क्रमांकावरती तक्रार करू शकतात. जर पेन्शनधारकांना सहकारी कार्यालयात कामासाठी लाच मागितली गेली तर पेन्शनधारकांनी दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती त्या संबंधित अधिकाऱ्याविरोधात तक्रार करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला सहकारी कार्यालयामध्ये जर काही अडचणी आल्या तर त्या संदर्भातही तुम्ही तक्रार करू शकतात. जसं की एखाद्या अधिकाऱ्याने तुमचं काम जर केलं नाही व्यवस्थित, त्या संदर्भात तुम्हाला लाच मागितली तर त्या अधिकाऱ्याची तुम्ही तक्रार करू शकतात. त्याचबरोबर योजना क्रमांक चार, घरी बसल्या बँकिंग सुविधा. मित्रांनो, ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. जे बरेचसे पेन्शनधारक हे आता वय वयानुसार घराबाहेर पडू शकत नाहीत, बँकेत जाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. ही योजनेमध्ये पहा काय सुविधा आहे. ज्या पेन्शनधारकांना बँकेत जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी आता घरबसल्या बँकिंग सेवा दिली जात आहे. यासाठी त्यांना नाममात्र शुल्क भरावे लागेल आणि पेन्शनधारकांना त्यांची बँकिंग कामे जसे की पैसे काढणे, पैसे डिपॉझिट करणे, घरी बसल्या तुम्ही सगळे कामे व्यवस्थित करू शकतात. म्हणजे की मित्रांनो, तुम्हाला आता बँकेत जायची गरज नाही आहे. तुम्ही बँकेची एक फीस आहे, ती फीस भरल्यानंतर शुल्क कमी आहे, ते शुल्क भरल्यानंतर तुम्हाला बँकेचा माणूस घरी येऊन तुमचा थंबवरती तुम्हाला पैसे देऊ शकतो किंवा पैसे तुम्हाला जमा करायचे असतील तर तुम्ही स्लिप भरून त्यांच्याकडे देऊ शकतात, ते तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करतील. त्याचबरोबर योजना क्रमांक पाच, अत्यंत महत्त्वाची योजना, पेन्शनधारकांना करामध्ये सूट देण्यात येत आहे. मित्रांनो, साठ ते ऐंशी वयोगटातील पेन्शनधारकांना तीन लाखापर्यंत उत्पन्न असेल तर त्यांना त्यावरती टॅक्स लागणार नाही, कुठलाच करात त्यांना सूट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या होत्या ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे पेन्शनधारकांना मिळालेल्या पाच नवीन योजना. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही त्या संदर्भातही तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.